नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार आणि आपण बघतोय रोखठोक. मित्रांनो, सोलापूर येथे एक महिला पोलीस अधिकाऱ्यांना अजित पवारांनी अक्षरशः दमदाटी केली, याच्यात काही शंकाच नाही आहे आणि तेही काही नवल नाही आहे. आपले आमदार, खासदार, मंत्री अत्यंत उद्दाम असतात, अहंकारी असतात, गर्विष्ठ असतात आणि ते स्वतःला खूप काही समजतात. आणि सरकारी कर्मचारी म्हणजे आपली व्यक्तिगत नोकर आहेत, व्यक्तिगत मालमत्ता आहेत, आपले गुलाम आहेत, वेठबिगारच आहे असं ते समजतात. म्हणून त्यांना दमदाटी करणं, धमकी देणं, त्याच्या बदल्या करणं, त्यांना छळणं हे त्यांचा हातखंडा आहे, त्यांचं हे नेहमीच आहे. याच्यात काही नवीन नाही, याच्यात काही वेगळं नाही आहे. अजित पवारांनाही लक्षात आलं की ते प्रकरण अंगलट आलं. ते अंगलट का आलं की काय झालं की एक वाळू तस्कर असेल, वाळू गुंड असेल, तो वाळू माफिया असेल, तो त्या पोलीस अधिकाऱ्याचं कामच होतं ते जे काही सरकारी मालमत्ता आहे त्यांचं संरक्षण करणं त्यांचं कामच असतं. तर हे लोक बेकायदेशीर वाळू चोरी करतात आणि विक्री करतात आणि मग पोलीस अधिकारी, तहसीलदार, तलाठी, ग्रामसेवक यांचं कामच असतं त्याच्यावर थोडं लक्ष ठेवणं आणि सरकारी संपत्तीचं नुकसान होणार नाही असं. तर ते प्रामाणिक अधिकारी असल्या पाहिजे. त्याच्यामुळे मग त्यांनी काय केलं की त्याला ते आडकाठी आणली. तर त्यांच्या जर कोणी भ्रष्ट असता तर त्यांनी हप्ते घेतले असते, बाबा रे हां मग चाल दे तू बिनधास्तपणे, तुला काय वाळू उपसायची काय करायची ते कर. हे 90% अधिकारी असेच असतात. पण ते प्रामाणिक अधिकारी असला की मग मात्र समस्या निर्माण होते आणि त्याच्यामध्ये ही समस्या निर्माण झाली. मग त्या वाळू चोराने काय केलं, कारवाई सुरू होताच दमदाटी केली, शिवीगाळ केली महिला अधिकाऱ्यांना आणि एवढ्यावरच त्याचं भागलं नाही. मी अजितदादांचा माणूस आहे, मी म्हणजे तुम्हाला कशी काय अडवू शकते, असा अहंकार, असा गर्व असतो यांना. म्हणून त्याने थेट अजित पवारांनाच फोन केला. इथपर्यंतही एक वेळेस ठीक होतं, पण त्याने गंभीर चूक काय केली की बघा माझी केवढी वट आहे, माझं केवढं दखतं हे दाखवण्यासाठी त्यांनी अजित पवारांना तर फोन केलाच केला, पण तो जो फोन करतानाचा व्हिडिओ सुद्धा बनवला आणि व्हायरल सुद्धा केला. हा अत्यंत गंभीर गुन्हा आहे. किती निरडावलेले आहेत, किती निर्लज्ज आहेत ते. तुम्ही एका पोलीस अधिकाऱ्याला दमदाटी करताय, तुम्ही शिवीगाळ करतायत, मंत्र्यांना फोन करून तुम्ही त्यांच्यावर दडपण आणतायत आणि त्याचा तुम्ही व्हिडिओ बनवून व्हायरल करतायत. म्हणजेच एखाद्या चोराने चोरी करावी आणि त्याचा व्हिडिओ बनवून त्यांनीच सोशल मीडियावर टाकावं, हा तसा प्रकार आहे.
केवढा उन्माद, केवढा गर्व की माझं कोणीच काही करू शकत नाही, कारण मी अजित पवारांचा माणूस आहे. येथे काय असतं मग आता अजित पवारांनी च्या लक्षात आलं की अजित पवारांच्या लक्षात आलं की थोडी गडबड झाली ते व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे, म्हणून मग त्यांनी सारवासारव केली. म्हणे मी तेथे शांतता निर्माण होण्यासाठी मी तो फोन केला होता. आता हे कोणालाच समर्थन पटणार नाही. हा, ते जे फक्त अजित पवारांचे माणसं असतील तर त्यांना मात्र 100% पटणार आहे, पण ते बाकीच्या कोणालाच पटणार नाही. ते शांतता निर्माण करण्यासाठी म्हणजे काय करायचं, मग गुंडांना नाही आवरायचं तर पोलिसांना आवरायचं. म्हणजे समजा दंगल होते आहे की दंगल होण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे, मग तिथे कोणाला आवरायला पाहिजे? गुंडांना आवरायला पाहिजे. पण यांनी काय करायचं, पोलिसाला तुम्ही जा पोलीस स्टेशन जा आणि तिथं काय चहा पाण्या भज्या खात बसा तुम्ही, त्यांना म्हणजे काय दंगल करायला मोकळी. तसंच यांना पोलीस अधिकाऱ्यांना दटवलं म्हणजे काय, ते वाळू चोरांना तुम्ही चोऱ्या करू द्या, तो मी अडवायचं नाही कारण तो माझा माणूस आहे. दर्प, हा अहंकार, हा गर्व अत्यंत हानिकारक असतो. याच्यामध्ये कसं असतं, हे गुंड पुंड अनैतिक धंदे करणारे जे जे लोक असतात, वाळू माफिया असो की आणखी दुसरे कोणते असो, हे लोक राजकीय नेत्यांशी लागेबंदे निर्माण करतात. का त्यांच्या सोयीनुसार असतं, काय त्यांना माहिती की मग आपल्याला असं काही झालं, पोलीस केस झाली, पोलीस केलं की आपल्याला ते वाचवतील. आणि ही त्याचं झालं. आणि नेत्यांना काय वाटतं, आमदार खासदार मंत्र्यांना, की आपल्या मतदानाला काम पडेल. म्हणजे एकमेका साह्य करू अवघे धरू कुपंत, कुपंत सुपंत नाही, कारण हे कुपंतच लक्षण आहे ना. मग हे तू मला मतदान कर, मी तुझी गुंडगिरी सहन करू आम्ही. मग ह्याच्याने शांतता निर्माण होणार आहे का? याच्याने गुंडगिरी कमी होणार आहे का? याच्याने अनैतिक धंदे, काळे धंदे बंद होणार आहेत का? नाही. याच्याने जे बी आमदार, जे खासदार, मंत्री अशा गुंडा पुंडांना पोसत असतात, संरक्षण देत असतात, त्यांच्या बाजूने उभे राहत असतात आणि पोलिसांना दमदाटी करतात, कारवाई करण्यापासून परावृत्त करतात. ते एक प्रकारे गुंडगिरीला, काळ्या धंदा करणाऱ्यांना आणि ते धंदे करणाऱ्यांना प्रोत्साहनच दिल्यासारखं आहे. 100% प्रोत्साहन. तू गुंडगिरी कर, तू चोऱ्या कर, तू मुलींचं नाव घे, मुलींना पळव, बलात्कार कर, काय खून कर, मी आहे तुझ्या पाठीशी. हा प्रोत्साहनच झाला ना. उलट तेव्हाच त्याला दटवायला पाहिजे, ताबडतोब येतो नाईक बंद कर, नाही तर पोलिसांना मी तुला उचलायला सांगेल. पण किंवा पोलिसांना सांगायला पाहिजे, या जो कोणी असते सगळ्यांना उचला, टाका यांना पोलीस कोठडीमध्ये, यांच्यावर कठोर कारवाई करा, का सरकारी मालमत्ता चोरताय ते.
पण अजित पवारांनी त्याला पाठिंबा दिला आणि त्यांचा तो अंगलट आला म्हणून त्यांनी समर्थन केलं. पण समर्थन होऊच शकत नाही, अनैतिक गोष्टीचं समर्थन होऊच शकत नाही. समर्थनाचं चादर असते ना, ती अशी तोकडी असते म्हणे, तोंडावर घ्यावं तर आबरू उघडी पडते आणि आबरू झाकावी तर तोंड उघडं पडतं. हा तसा प्रकार आहे. आणि आपण नकळत चुकीचं समर्थन करतो, सारवासारव करतो. अरे मग तुम्ही सारवासारव कशी करून काय होणार आहे? गुंडगिरी संपणार आहे? चोऱ्या माऱ्या थांबणार आहेत? नाही. या पोलिसांचे वैशिष्ट्य 90% यांच्यामध्ये भ्रष्ट आहेत. 90% यांचं काय, तू काय तुम्हाला काळे धंदे करायचे ना, चोऱ्या करायच्या ना, ते करा, धंदे करा, काय काय करायचे करा, फक्त माझा हप्ता वेळेवर आला पाहिजे, नाहीतर मग तुझी खैर नाही. मग जर असे पोलीस अधिकारी असतील तर गुंडगिरी फोफावणारच आहे. आणि अजित पवारांसारखे जे आमदार, मंत्री, खासदार जे आहेत, जे संरक्षण देतात गुंडांना, तर ते गुंडांना प्रोत्साहनच देण्याचा प्रकार आहे. ते गुंड दंगली करतात, मग तो हिंदू आमदार असो, मुसलमान आमदार असो किंवा मंत्री असो, ते लगेच पोलीस स्टेशन, नाही तो माझा कार्यकर्ता आहे, सोड त्याला. आणि मग ते त्या गुंडांना, दंगली करणाऱ्यांना घेऊन जातात. मग तो बलात्कारी असो, तो चोर असो, तो खुनी असो, काय असो, भूमाफिया असो, जमीन माफिया असो, यांना असं संरक्षण दिलं जातं. आणि हे अत्यंत हानिकारक आहे. याच्यामुळेच गुंडगिरी फोफावलेली आहे. याच्यामुळेच गुंड पुंड काळे धंदे करणारे माफिया राजकारणात सुद्धा घुसले. त्यांच्या लक्षात आलं की यांनाच आपण मोठं करतोय, मग आपणच का मोठं होऊ नये? <laughs> आणि म्हणूनच आपण पाहतो गुंड लोक याच्यामध्ये घुसलेले आहेत आणि ते आपली गुंडगिरी आरामशीर करत आहेत. अतिक अहमद, मुख्तार अन्सारी असो की अनेक लोक असे गुंडगिरी करत करतच मोठे झाले, नेते झाले. आणि हा भयंकर प्रकार आहे. अजित पवारांच्या काय कोणाच्याच लक्षात येत नाही की आपण एक प्रकारे गुंडांना नकळत संरक्षण देतो आहेत. भयंकर प्रकार आहे हा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.